नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला दुर्गा मालिकेतील काही कलाकार दिसणार आहेत, जे घरामध्ये येऊन सदस्यांशी संवाद साधणार असून त्यांच्यासोबत फन गेम्स खेळणार आहेत. तर काय आहे हे प्रकरण आणि कोणते कोणते ॲक्टिव्हिटीज उद्या होणार हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये श्रेयस तळपदे आणि कंगना रनौत यांच्यानंतर दुर्गा मालिकेतील कलाकार बिग बॉस मराठीच्या घरामध्ये प्रवेश करणार असून ते सदस्यांसोबत रॅपिड फायर खेळणार आहेत आणि तिथे देखील प्रचंड कॉमेडी आपल्याला पाहायला मिळणार आहे. धनंजयला त्यांनी विचारले की बायकोचा मेसेज का 1 किलो मटन यामध्ये तुम्ही काय चूज कराल. तसेच अरबाजला त्यांनी असे विचारले की या घरात तुम्हाला सर्वात जास्त महत्त्वाचं काय वाटतं, प्रेम की गेम? त्यावरती अरबाज असं म्हणाला की प्रेम तर करून पाहिलं तर गेम सारखंच आहे, सो आता गेम मला जास्त इम्पॉर्टंट वाटते. तसेच वैभवला त्यांनी असं विचारलं की कोणाची मैत्री तुला इम्पॉर्टंट आहे, अरबाज का इरिना? सो एकंदरीतच उद्याची ही ॲक्टिव्हिटी एकदम इंटरेस्टिंग असणार आहे आणि यामध्येच अरबाज आणि निक्कीची एक टक्कर आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण त्यांनी जेव्हा हा प्रश्न विचारला प्रेम की गेम, तेव्हा अरबाजने गेम असं उत्तर दिलेलं आहे, ज्यावरती निक्कीचा चेहरा पडलेला पाहायला मिळाला. तर मित्रांनो, या सगळ्यावरती तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.